श्री निळकंठेश्वर मंदिराच्या जतन संवर्धनाला सर्वतोपरी सहाय्य करणार सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार. मंदिर आणि परिसरातील बारवांना राज्य संरक्षित वास्तू घोषित करण्याचा निर्णय घेणार. निलंगा येथील श्री क्षेत्र निळकंठेश्वर मंदिराचं ऐतिहासिक पुरातन स्वरूपात जतन आणि संवर्धन करण्यासाठी प्रयत्न केले जातील. या कामाला भरीव निधी उपलब्ध करून देण्यासह मंदिर आणि परिसरातील बारवांना राज्य संरक्षित वास्तू घोषित करण्याचा निर्णय घेतला जाईल, असे राज्याचे माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी सांगितलं. श्री निळकंठेश्वर मंदिर आणि परिसराच्या पाहणीनंतर ते बोलत होते. यावेळी त्यांनी श्री निळकंठेश्वर महाआरतीस उपस्थिती लावली. आमदार संभाजी पाटील निलंगेकर, पुरातत्व विभागाचे संचालक तेजस गर्गे, तांत्रिक सल्लागार तेजस्विनी आफळे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल केंद्रे, अरविंद पाटील निलंगेकर, अजित पाटील कव्हेकर, लिंबन महाराज रेशमे यांच्यासह श्री निळकंठेश्वर मंदिर विश्वस्त, पदाधिकारी, नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपला महाराष्ट्र सांस्कृतिकदृष्ट्या सक्षम आहे. आपल्या संस्कृतीचं जतन करत राज्याचा विकास करण्यासाठी राज्य शासन प्रयत्नशील आहे. राज्यातील सर्वच पुरातन मंदिरांचं जतन आणि संवर्धन करण्यात येणार असून यासाठी जिल्हा वार्षिक योजनेतून तरतूद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. श्री निळकंठेश्वर मंदिरासह बारवांच्या संवर्धनासाठी आवश्यक निधी देण्यात येईल. या मंदिराचा आणि परिसराचा सांस्कृतिक पुरातन ठेवा जपण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील. या परिसराला राज्य संरक्षित वास्तू घोषित करण्याचा निर्णय घेण्यात येईल, असे ॲडव्होकेट शेलार यांनी सांगितले. आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी श्री निळकंठेश्वर मंदिराच्या ऐतिहासिक आणि पुरातन वारसा यावेळी सांगितला. तसेच या मंदिराच्या जतन आणि संवर्धनाच्या कामांना भरीव निधी देण्याची विनंती त्यांनी यावेळी केली. तांत्रिक सल्लागार तेजस्विनी आफळे यांनी मंदिराच्या जतन आणि संवर्धनासाठी आवश्यक कामांची माहिती दिली. प्राध्यापक दत्ता शाहीर यांनीही यावेळी मंदिराविषयी माहिती देत मंदिराच्या जतन संवर्धनाची गरज विशद केली. सूत्रसंचालन शैलेश गोजमंगुडे यांनी केले. माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे यांनी उपस्थितांचे आभार मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.